संताशिवाय जीवनामध्ये पूर्णत्व नाही. संत दर्शनाशिवाय भगवत दर्शन निष्फळ आहे. अनेक अनेक साधू संतांचे प्रमाण आहेत आपल्याला. संत निळोबारायचं सुद्धा एक प्रसंग आहे. निळोबाराय संतांच्या दर्शनाकरता अमरण उपोषणात बसले. आता जगद्गुरु तुकोबारायच्या दर्शनाकरता अमरण उपोषण करू लागले आणि 42 दिवस अमरण उपोषण केलं. 42व्या दिवशी पांडुरंग परमात्म्याला काळजी लागली, माझा भक्त 42 दिवस झाला अमरण उपोषण करतोय, त्याला भेट द्यावी म्हणून पंढरपुरावरून पिंपळनेरला आले. ज्या ठिकाणी बसलेले होते उपोषणाला येऊन विचारलं, सांगितलं, अरे निळोबा, का उपोषणाला बसला? मी आलोय, सांग तुझी काय इच्छा आहे? निळोबारायाने विचारलं, आपण कोण आहात? तर देवानं सांगितलं, बाबा मी देव आहे. गती भरता प्रभू साक्षी निवास शरणम स्रोत किंवा ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, मीच जेणे हे विश्व निर्मिले, तो मी देव आहे. निळोबाराय म्हणू लागले, म्हणे आम्ही नोळखोची देवा, तुकयाचा धावा करीत असो. मग देव परत गेले, तुकोबाराय आले. तुकोबारायाने उपदेश केला, येऊनिया कृपावंते तुकया स्वामी सद्गुरुनाथे, हात ठेविला मस्तके, प्रसाद देऊनी केले सुखे. हो, देव भेटला पण नाही दर्शन घेतलं का? संतांच्या भेटीशिवाय झालेलं देवाचं दर्शन फल देत नाही. आणि मग तुकोबारायाने देवाचा परिचय करून दिला. म्हणून संत दर्शन जीवनामध्ये खूप महत्वाचं आहे.